4 वर्षांपूर्वी म्हणजेच 2020 मध्ये चीनमध्ये कोरोनानं हाहाकार माजवला होता. हा व्हायरस चीन पुरता न राहता तो संपूर्ण जगभर पसरला होता, ज्यामुळे भारतातच नाही तर अनेक देशांवर लॉकडाऊन लावण्याची वेळ आली. कोरोनानं जगभर असा काही हाहाकार माजवला होता की ज्यामुळे लाखो लोकांचे मृत्यू झाले. आता हळूहळू सगळं ठीक होत असताना चीनमध्ये आणखी एका व्हायरसची एंट्री झाली आहे, जे चिंतेचं कारण बनलंय. नवीन विषाणूच्या हल्ल्यामुळे तिथल्या रुग्णालयांमध्ये रुग्णांची गर्दी झाली. या नवीन विषाणूचं नाव आहे HMPV. असं म्हटलं जात आहे की हा विषाणू कोरोनापेक्षाही धोकादायक आहे, त्यामुळे लोकांमध्ये भीती वाढली आहे. शेवटी हा विषाणू काय आहे, तो माणसांसाठी किती धोकादायक आहे आणि नक्की कोणासाठी धोकादायक आहे, सोबतच चीनमध्ये वाढणाऱ्या या विषाणूमुळे भारताला किती धोका आहे, या आणि अशा बऱ्याच शक्यताबद्दल जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. कोविड-19च्या 5 वर्षांनंतर चीनमध्ये पुन्हा एकदा नवीन विषाणूचा संसर्ग पसरत आहे. त्याची लक्षणंही कोरोना व्हायरस सारखी आहेत. या नवीन विषाणूचं नाव आहे HMPV, जो RNA विषाणू आहे. जेव्हा विषाणूचा संसर्ग होतो तेव्हा रुग्णांमध्ये सर्दी आणि कोविड-19 सारखी लक्षणं दिसतात. त्याचा सर्वाधिक परिणाम लहान मुलांवर होत आहे. यापैकी 2 वर्षांखालील मुलांना सर्वाधिक त्रास होतो. China Centre for Disease Control and Prevention नुसार त्याची लक्षणं खोकला, ताप, नाक बंद होणे आणि घशात घरघर येणे यांचा समावेश आहे. HMPV व्यतिरिक्त इन्फ्लुएन्झा ए, मायकोप्लाझ्मा न्यूमोनिया आणि कोविड-19 ची प्रकरणं देखील नोंदवली जात आहेत. त्यामुळे रुग्णांची संख्या सातत्यानं चीनमध्ये वाढत आहे. चीननं आणीबाणी जाहीर केली आहे. रुग्णांचे फोटो सोशल मीडियावरती सध्या पोस्ट होत आहेत. सोशल मीडियाच्या पोस्टनुसार रुग्णालय आणि स्मशानभूमीत सध्या चीनमध्ये गर्दी वाढत आहे. पण चीनकडून अशी कोणतीही माहिती सध्या तरी देण्यात आलेली नाही. दी स्टारच्या वृत्तानुसार CDC म्हटलं आहे की अस्थमा आणि क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी सारख्या आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांमध्ये संसर्गाचा धोका जास्त असतो. खोकल्यामुळे आणि शिंकण्यानं व्हायरस पसरण्याचा धोका जास्त असतो. जर विषाणूचा प्रभाव तीव्र असेल तर तो ब्रॉन्कायटिस आणि न्यूमोनिया देखील होऊ शकतो. रॉयटर्सच्या म्हणण्यानुसार याला समोर जाण्यासाठी चीन एक पाळत ठेवण्याच्या यंत्रणेचीही चाचणी करत आहे. चीनमध्ये कोरोनासारखा नवा विषाणू लहान मुलांवर जास्त प्रभाव होत असल्याचा दावा करतो. त्यामुळे चीनमध्ये सध्या धुमाकूळ घालणारा विषाणू आल्यानं या विषाणूचा भारताला कोणताही धोका नसल्याची माहिती आरोग्य मंत्रालयाने शुक्रवारीच दिली आहे. चीनमध्ये HMPV चा उद्रेक सुरू असल्याची माहिती समोर येते. देशात असे कोणतंही प्रकरण सध्या तरी आढळलेलं नाही. त्यामुळे सध्याच्या चीनमधील परिस्थितीमुळे भारताला काळजी करण्याचं काही कारण नाही, असं आरोग्य सेवा महासंचालक डॉक्टर अतुल गोयल यांनी म्हटलंय. HMPV हा इतर श्वसन विषाणूंसारखा आहे. सर्दी हे याचं सामान्य लक्षण आहे. माझं नागरिकांना आवाहन आहे की आपण खोकला आणि सर्दी असणाऱ्यांच्या संपर्कात येणं टाळलं पाहिजे.
खोकताना आणि शिंकताना एक वेगळा रुमाल किंवा टॉवेल वापरला पाहिजे. जेव्हा सर्दी किंवा ताप असेल तेव्हा आवश्यक असलेली सामान्य औषधं घ्या. सध्याच्या चीनमधील परिस्थितीमुळे घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही. त्यामुळे तात्पुरता तरी भारतीयांच्या जीवात जीव आलेला आहे. पण काही सोशल मीडिया वापरकर्त्यांनी असा दावा केलाय की चीनमध्ये HMPV, influenza A, mycoplasma pneumonia व कोविड-19 सह अनेक विषाणू चीनमध्ये एकाच वेळी फिरतायत. यामुळे चीनमध्ये हाय अलर्टची परिस्थिती असल्याची माहिती आहे. पण या विषाणूची अद्याप पूर्ण माहिती समोर आलेली नाही. NDTVच्या वृत्तात चीनमध्ये HMPV या प्रकरणांमध्ये वाढ झाल्याचं आणि त्यामुळे व्यापक चिंता निर्माण झाल्याचं सांगण्यात आलं आहे. HMPV मध्ये इन्फ्लुएन्झा आणि कोविड-19 सारखी लक्षणं दिसून येतात, ज्यामुळे लोकांमध्ये चिंता वाढली आहे. चीनी आरोग्य अधिकारी परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. उद्रेक प्रभावीपणे समजून घेण्यासाठी आणि त्याचं निराकरण करण्यासाठी काम करत आहेत. कान बियानो या चीनी अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार हिवाळा आणि वसंत ऋतूमध्ये चीनमध्ये श्वसनाचे अनेक आजार सातत्याने येत असतात. मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा एकूण प्रकरणांची संख्या जास्त आहे की कमी हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. मात्र HMPV हा मात्र धोकादायक असल्याचं समोर येत आहे. अलीकडील प्रकरणांमध्ये रिनो व्हायरस आणि HMPV रोगजनकांची उपस्थिती दिसून येते. उल्लेखनीय म्हणजे 14 वर्षांपेक्षा कमी वयाच्या व्यक्तींमध्ये HMPV virus प्रकरणांमध्ये वाढ झाली आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा विषाणूंची लक्षणं सामान्य सर्दीसारखी दिसत असली तरी या विषाणूची कोणतीही लस अद्याप तरी विकसित झालेली नाही. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार तज्ज्ञांनी सुचवलं आहे की थंड हवामान आणि साथीच्या रोगामुळे HMPV श्वसन संक्रमणांमध्ये वाढ झाली आहे. लॉकडाऊन दरम्यान मर्यादित सामाजिक परस्परांसंवाद, कठोर निर्बंधांमुळे अनेक विषाणू नियंत्रणात राहतात. मुलांमध्ये सामान्य रोगजनकांचा संपर्क कमी होतो. सर्व काही पूर्ववत झाल्यानंतर आता लोकांना पुन्हा अशा विषाणूंचा सामना करावा लागत आहे आणि त्याचा सर्वाधिक परिणाम मुले आणि प्रौढ नागरिकांवर होत आहे. या विषाणूपासून संरक्षण करण्यासाठी तज्ज्ञ लोक मास्क घालतात, वारंवार हात धुतात आणि त्यांची प्रतिकारशक्ती वाढवतात असं सुचवतात. दरम्यान या विषाणूवर सध्या कोणतंही विशिष्ट अँटीव्हायरल औषध उपलब्ध नाही असं सांगण्यात आलं. आता जरी हा व्हायरस सध्या चीनमध्ये धुमाकूळ घालत असला तरी सुद्धा हा व्हायरस 2001 मध्ये प्रथमच ओळखला गेला होता. HMPV विषाणू पहिल्यांदा 2001 मध्ये एका डच संशोधकांनी श्वसनाच्या आजारानं ग्रस्त असलेल्या मुलाच्या नमुन्यांमध्ये हा विषाणू शोधला होता. मात्र हा विषाणू गेल्या 6 दशकांपासून अस्तित्वात आहे. हा विषाणू सर्व प्रकारच्या ऋतूंमध्ये वातावरणात असतो, परंतु हिवाळ्यात त्याचा प्रसार होण्याचा धोका सर्वाधिक असतो. अमेरिकेच्या रोग नियंत्रण आणि प्रतिबंध केंद्राने दिलेल्या माहितीनुसार HMPV मुळे सर्व वयोगटातील लोकांना आणि कमकुवत रोग प्रतिकारक शक्ती असलेल्यांना श्वसन रोग होऊ शकतात. HMPV संसर्ग झालेल्या व्यक्तीकडून खोकताना आणि शिंकताना इतरांपर्यंत पसरण्याची शक्यता असते. खोकला, ताप, नाक बंद होणं आणि श्वास घेताना धाप लागणं ही या रोगांची सामान्य लक्षणं आहेत. तर ही अशी आहे नव्या विषाणूबद्दलची माहिती आणि त्यासाठी घ्यायची काही काळजी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.